मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पंचवीस जूनला पत्रकारांशी संवाद साधला यावेळी पुण्यातल्या ड्रग्स प्रकरणावर बोलताना अवैध पब आणि बारवर बुलडोजर चालवणार असं ते म्हणाले यासोबतच राज्यातील ड्रग्स विरोधातील कारवाई अधिक कठोर करून महाराष्ट्र ड्रग्ज मुक्त करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं अजय पाठी अजय अजय बुलडोजर लाव मुळ करून आणि त्याच बरोबर हे ड्रग असतील किंवा मुळपर्यंत कारण हे बर आज अज़ार एक

त्याप्रमाणे मला वाटतं पुणे मी त्यांना सांगितलं पुणे एक कोणता गॅन मुक्त आणि ड्रग मुक्त करा पुणे हे आपली सांस्कृतिक शहर आहे पुणे मोठ मोठे साहित्यिक सांस्कृतिक सगळे मोठं सांस्तुत पुणे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशाच शहरामध्ये आपली तरुण या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर

नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही त्यांना पूर्णपणे त्यांचं पळामळ मुळं फोडून त्यांना शेल मध्ये टाकण शेअर बंद करण आणि असू जे हॉटेल असतील दुकान असतील सगळं तोडून बुलडोजरने पूर्णपणे तोडून टाकजार रोड परिसरामध्ये अश्या अनेक ड्रग पेडनरच्या वस्त्या आहे मीरा भाईंड आफ्रिका आणि धैरा भाईंदर असू दे खाणे असू दे मुंबई असू दे पुणे असू दे काय राज्यभर अशा प्रकारचे आणि यामध्ये कोणी लापरवाही केली कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी करण्याचं काम केलं तर त्याला देखील होटल में दुकान में ये सब बंद होना चाहिए ये ड्रग जो है ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है वो बच्चे हमारे बच्चे जैसे और इसलिए उनके माता पिता की जो चिंता है उनके बारे में वो चाहिए। मैंने कहा है जो भी होटल हो जो भी स्कूल के कॉलेज के में हो, सबको लगा के तोड़ और बिल्कुल नामो निशान मिटा दो जो जो, जो बेचलर हो या सप्लायर हो उनको जेल के अंदर जेल के सलाखों के फोटो में डाल दो जेल में डाल दो ये दोबारा ऐसी हरकत करने की ऐसा काम करने को मैंने खुद है और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी ये हमारी जो युवा पीढ़ी है नशा होकर हो हमारी जिंदगी खुद की जिंदगी बर्बाद करके अपने माता पिता की चिंता बढ़ा रही है और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है ड्रग बेचने वाले उनको हम छोड़ेंगे नहीं। तो शीवारे तो शीवारे नहीं। नहीं। उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे बारे तो में तो भी हम जारी जारी देकर जारी देकर मैं उनके दे, दे, माता पिता मेरे पास आए थे उनको मुख्यमंत्री सहायता नीति से दस दे, दस लाख रुपए का चेक महीने आज दिया हुआ है हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुनागार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा एक केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी हरीप हंगामा चीफ दर वर्ष बैठक होते त्या बैठकीत बैठक झाली आजचं यावर्षीच हवामान चांगलं आहे चांगलं पा पाऊस पडणार आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत कृषी विभागाला पनन विभागाला संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की खो बी बियाणं खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खतं विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील ज्या खोटं बियाणं बोगस बियाणं बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कोणी करून दहा लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे प्रत्येकी दहा दहा लाख चेक दिले आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल त्यानुसार